सकाळी गेलती बघा घरला, अजून आली इथं. आता जळान इथं हुडकायला आली या. ते शेजारचं मामा होतं, ते म्हणलं जावा जळान घेऊन तुम्हाला. कुजायच लागले, कुजायच लागले ते बघा काटक्या काटक्याच न्यायच्या आपण तर लाकडं कशाला उगच त्यांच्या लागते ते ज्या त्याला कार्याला ह्याला त्याला. जर असली दांडकी असं ना ती का लागते ते स्वयंपाकाला हे बुगड्यावर करायचं म्हटल्यावर. 2-4 रोज अजून इथंच आहे बघा, पुन्हा जायचं तिकडं खालचं लातूरकडं. काय करायचं गावाकडं तर आमच्या तुम्हाला माहीतच आहे, जुंधळं आमचं सुकून गेलतं. बाजरीला पावसानं बरं केलं मग खायापुरती तर बाजरी झाली. पण काय करायचं आता, घरादाराला कुलप पहिल्यांदाच लागली बघा. माझं लगीन होऊन 10 वर्ष झाली, पहिल्यांदा घराला कुलूप लागलं. पाणी नाही काय नाही, पाणी पेपुरतं असून काय करायचं धानाला ह्याला त्याला वैरण काडी पाहिजे. आता जुंधळा आले गुडगाभर, त्याला दिले ती बी लोकाकडून शेजाऱ्याकडून पाणी घेऊन वगैरे आबाकून. आपल्याला आता प्रत्येक पाणी त्यांच्याकडूनच घेऊन द्यायचं, त्यांची का शेती त्यांनी पडाक पाडायची का आपल्यासाठी? काय करायचं, जायचं आता काढायचं थोडं दिवस हालात, पाऊस पडल्यावर अजून यायचं.
एवढा उन्हाळाभर हालत काढावं लागते.
काय करायचं, पोरांची सोय केली आहे बघा. आमच्या चुलत सासूची तर ठेवले ती शाळेची पोरं, बारकी आहे ती संगच, बारकी तर बसवले ती खाटावर.
तरी 4-5 दिवस खातेली आपलं त्यातलं, आठवडाभर खातेली आपलं.
खातेली की आठवडाभर.
तिथनं खाल्लं मग थोडं जायचं असंच, थोडं माहुदावून असंच पंढरपुरावून.
हा जायचं पुढं पुन्हा तसंच. काय घराला तर हाय व, पर वाईटच वाटते घराला कुलप लागली.
एवढं उन्हाळा साईडला एवढं का आता वाईट काय आता, एवढं उन्हाळाभर काढावं लागते काय पण करून, नाही जनावर विकावं लागतील मग.
नाही जनावर इकून चालत नाही.
जनावर विकली का शान गेली आपली सगळी.
मग
जनावर हाय म्हणून दारात करमते.
जे आत्यानं कमवून ठेवलं ते आपण विकायचं म्हणल्यावर कसं. आत्याने माझ्या लोकांच्या बांधाचं धनुर उपसून आणून शिर्डी जाताना केली, त्या धनुऱ्यासाठी लोकांच्या मांदाळ्या शिव्या खाल्ल्या. नुसत्या धनुऱ्यासाठी काय होतं, धनुऱ्याला बीज येतं पर तेवढं हिरवं. तुम्हाला माहित नाही ह्या माळाची कंडिशन. मी तर फुरी झालती बघू बघू. लगीन झाल्यावर जर्शी घेतली, त्या जर्शीला गावात आणाय दुसऱ्याच्यात वैरण नव्हती सत्ताची आम्हाला, पाईपलाईन नव्हती, मग रान पडेक होतं सगळं. काय करायचं, जर्शी आणली 75ला, इकली 25,000ला. लय तोट्यात गेलो तेव्हा भाऊजीच्या लग्नाच्या आधी. तेव्हापासून जर्शाचा नाद केला नाही बघा आम्ही.
काय करावं या माहिती आहे का, अजून आठवडाभर इथं आहे तोपर्यंत अजून घराकडे 1-2 चक्रा मारू, घर बीर चांगलं सारू.
सकाळी जाऊन मी बघा घर ही लुटून आली, सारावलं नाही काय सारवायचं म्हणून पाट्या कालच्याने ठेवल्या त्या 2 पाट्या भरून.
उद्या बिद्या जाऊन सारव.
काय करायचं आता, सारवावं लागणार तर आहेच.
कारण आता वटा बिटा सारवला या घरादाराला उंदरं लागतील. मांजर आहे घरात म्हणा, पण त्याला खाया प्यायला तरी ती येतंय का आपल्या संग?
खिडकी तर मोकळी सोड.
खिडकी उघडीच आहे.
त्याला बाहेर या.
आता का पाऊस पाणी आहे इथं?
मांजर काय किडा मग खाऊन जगते. कुत्रा आलं पर आपल्या संग.
कुत्रा आलंय बघा आमच्या संग. पाणी तुम्हाला खरं सांगते, पाणी आहे तर शान आहे बघा. आणि हे आमचं गाव म्हणायचं दुष्काळग्रस्तच गाव.
पाणी बरं का जर
पाणी हाय तळ्यात आणि त्याला का बघत बसायचंय का?
जर वर्षी आम्हाला असायचं बरं, हे तळ जे शासनानं नवी केलं ती तळच पाझरांना.
ते तळ पाझर तलाव आहे म्हणून त्याचं बांधकाम नव्यानं केलं पुण्यानं.
विहिरीत पाणी येईन आमच्या.
ते आमच्या विहिरीत पाणी पाझरून कसलंच येईना. तळ्याच्या खाली मग चिटकून हाय हिरवं पाणीच येईना. का करायचं? अर्धा तास चाल किती चाल तेवढ्यानं का बघतंय व? ते बी दोघात नाही हाय आमच्या. त्यांनी धर.
दिलं आबान पाणी तेवढं तर येतंय कंबरभर, तेवढं उपसून ठेवायचं. पुन्हा माघारी यायचं एक दोन बायाला आणि एक दोघांनी यायचं आणि बाया लावून उपसून टाकायचं पुन्हा.
आणि तुम्हाला सांगते जित्राबाई एका दोघांनी न्यायचं बी नाही, ऐकत नाही ते जनावर.
हे सात आठ मसरण शेळ 10-12 दोघाला लागायची ती.
कधी आमचे घर सोडलं नाही. आणि तेच म्हणते की परत घर बी जित्रा
ती एका जागेवर असलं म्हणजे काय टेन्शन नाही.
जित्राबानं बी कधी घर सोडलं नाही. काल करडू मी घेऊन ह्याकडच त्याकडच गेली खांद्यावर. काय करायचं? लेकरं मस्त नेली ह्यांनी गाडीवर, ही नेली की करडम्या खांद्यावर नेते आज आणि ठेवते की आता संध्याकाळी लागल, सकाळ पाण्याला लागतं या. मस्त घरी हिटर हाय, ह्या हाय, त्या हाय, गॅस हाय, शिगडी आहे, पण काय घरचे ते नुसते साधनं आपली टेच करून काय करायचं? चित्राबाला नाही ना आपल्याला मस्त टीचीला हाय, गॅस हाय, धरू नको लागायला.
लागल चावल काय तर.
काय करायचं? मी जर लोकाला म्हणायची बाया किती वाईट दिवस आहेत. पहिले आमच्याकडं माहेराकडं बघा काळ्या रानला मेंढरवाली यायची, उसकडीवाली यायची, वाईट वाटायचं त्यांचं बघून. आता पाळी आपल्यावर झाली, आता काय करायचं? जसं दिवस आहे तसं राहावं लागतंय बघा. असले बारकं कुचकं कुचकं घेते, असल्या मोठ्या लाकडाला नाही मी हात लावत.
मोठी गाडी ही सगळी चुलते यात लावली आहे बघा.
काय करायचं? तर गाडी काय गाडी घेऊन जाऊन चित्रा कशी टाकायची ती? म्हणलं तर जावं तर तेवढं बी लय दिवस जात नाही म्हणते ती. जळलंय व ती बी, पाणी पाऊस पडला नाही, जळून गेलंय कडदानं बी. किती 8 रोज जाईल बघा ती, लय जात नाही.
हम्म.
मग आता 8 रोज एक हाय तर येऊन जाऊन करील, गाडी बिडी नेईल तर वर आणील. पण पुन्हा काय करायचं? गाडी ती मोठी लावूनच टाकली तर बुलेट तेवढी नेतोय आणतोय, पेंडर नेतोय आणतोय. तर हाय एक दूधवालं येतोय, त्यालाच दूध बी घालतोय. तर जरा स्वस्तच हा घेतोय ती बाबा. पण आता काय करायचं? तिथनं पण आमच्या गावात तिकडे जाया काय जवळ आहे बी.
मी बी बघा, आम्ही राहत तिकडे ह्या घराच्या तिकडे पड्याला आहे, तिकडून आली हाय इथं घर. आणि मग अशी पाणी न्याय आल्यावर ही बी म्हणली न्या जावा जाळा आणि तुम्हाला नसलं तर.
मिरच्या हे आहे त्या शेजारला बघा, तुम्हाला सांगतो.
गोंग्या मिरच्या, साध्या मिरच्या, भेंड्या आहे त्या.
न्या जावा म्हणते. माणसं चांगली आहेत, न्या जावा म्हणते ती.
न्या जावा म्हणते. काहीतरी बांधायला गावतंय का? मी बी मोकळी झाली.
मग अशी लय मशीन अपदा केली अगं.
तर काय करायचं?
तू नव्हती मांदळा माझा अपदा केला मी आणि भावना.
मी घरी मला घरी ठेवली, चालत आली बघा मी आता. चालत आली, बघितलं तर भांडी बिंडी ताईनं सगळी धुवून कपडे धुवून टाकले दिया. मी बी घरी ती कपडे धुतली. घरी येऊन मी सकाळी आंघोळ केली, झाडून लुटून काढलं आणि ती कपडे धुवून टाकली, पोरांची दप्तरं धुतली. काय एक वैताग आला. पुन्हा आपण जायचं तर पोरं ठेवले त्यांच्यापाशी म्हणल्यावर घाणझाड केली ती पोरांनी बी. कापडं बिपडं धुवून ठेवले ती. मग जळणाची ह्या किंमत तुम्हाला नाही कळायची. पहिलं आमच्या तिकडे माहेराकडे ऊसतोडीवाली यायची, खोडक्या यायच्या अशा ऊसाच्या, आणि ते ऊस नांगरलं का नाही ते खालचं उगवलेलं कोंबाचं यायचं, ते खोडक्या यायचं, त्याच्यावर स्वयंपाक करायची बघा सगळी सगळी. म्हणजे आम्ही बी करायचो बघा लग्नाच्या आधी, आमची आई बी पाण्याला हे खोडक्या असा तडोब घ्यायचा, गटडं बांधायचं, आणायचं घरला. मला लग्न झाल्यापासून एक भारी वाटत होतं एका ठिकाणी स्थायित. आमचं आई वडील बघा मी बारकी असल्यापासून ही हिंडस्ती नुसतं काम होतं. हिथं पाच हिथं वरीसभर सालान राहत्या लोकांच्या दुसऱ्या गावात सालान वरीसभर राहा असलं होतं. आता ती मला लय रातच्यानं वाईट वाटायला लागली. जे आपण आई बापाला बघितलं इथं जरा भारी वाटलं, सासूच्यात येऊन जागा हाय, जमीन हाय, मारानाची का असणार पण स्वतःची जमीन हाय वाटायचं राहायला. पण आता इथनं बी असं बिचाना उचलला असं हिंडस्ती राहायचं म्हणल्यावर लय वाईट वाटायला लागले बघा.
मला तर लय वाईट वाटलं.
मला वाटलं बरं, मला तर लय वाईट वाटलं बघा, तुम्हाला सांगायला नको. माझा जन्मच असा हिंडस्तीत गेला तर तुम्ही कडचं हिथं तर राहिला या. आणि अजून बी माझ्या जन्माला हिथं आलं का म्हणलं अजून फिरायचं. जाऊ द्या, जात्याला एक दोन महिना असंच काढायचं बाहेर, पुन्हा यायचं घरला आपल्या. हाय तर ते दिस काढलं पाहिजे. तर जित्राबाला बी इकून काय नाही बघा, दर नाही तर काय नाही तर काय इकून करायचं या.
इकडे कशी आण गेली आपली.
कोण ईदभर लोट म्हणलं का हातभर आपण बी लोटून यायचं. आपल्याला बी या आडे आल हिथं बांधायला हिंडवा तिथं हिंडवा अशी तर म्हणते ती. असंच करावं लागतंय. लोकाच्या गावाला गेलं का मुंगी होऊन साखर खावा लागते बघा. आता हे तर काय आमचं गाव आहे काय लोकांचंच गाव आहे आता ना. जरा बरं हाय शिव शेजारी म्हणा येतंय. तर चला काय आमचं आता हे तुम्हाला आता हिडीवचं आमचं चालू आहे, हिडीवच्या माध्यमातून आमचं काय ते तुम्हाला कळतं या. त्यामुळं काय तुम्हाला काय वाटणार आहे आमच्याबद्दल, वाईट वाटल, हळवळ वाटल, पण आमचं हाय हे काय आता लपणार नाही.